मिरज पूर्व भागातील शेतकऱ्यांना मादळी तडक्याची तात्काळ भरपाई द्या प्राध्यापक सिद्धार्थ जाधव मिरज पूर्व भागात रविवारी वादळ वाऱ्यासह पावसानं झोडपून काढले आणि या वादात केळी आंबा फळबागांचं अतोनात नुकसान झालेलं आहे सलघरे येथील शेतकरी सोमनाथ आनंदपुरे यांच्या केळीच्या बागेची पाहणी मिरजेचे शिवसेनेचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी केली आणि यावेळी त्यांनी पीडित शेतकऱ्यांशी चर्चा केली प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांचे जेवढे नुकसान झाले त्यांची भरपाई बाजारभावाप्रमाणे द्यावी शेतकऱ्यांशी असा खेळ करू नये पूर्व भागातील द्राक्ष बागायतदार आधीच अवकाळीने मोडलेला आहे ज्याप्रमाणे माझी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांची गमाफी तात्काळ करून खात्यावर पैसे जमा केले त्याप्रमाणे प्रशासनाने शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ नुकसान भरपाई प्रत्येकी एकरी दोन लाख रुपये जमा करावी अशी मागणी केली यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुरेश कोळेकर शिवसेनेचे नंदकुमार जाधव शीतल पाटील रामकृष्ण बिसरे आकाश जाधव दयानंद जाधव नंदकुमार आनंदपुरे उपस्थित होते आज सलगर येथे आम्ही आलो असता इथं जे वादळी आणि अवकाळी पावसानं जे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्याच्या आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या इथे स्वतः येऊन पाहणी केली आहे आज सलघरमध्ये जवळपास केळीची बागा आणि तसेच उसाचं क्षेत्राचे प्रचंड प्रमाण नुकसान झालेलं आहे हे जे पंचनामे काल झालेत असं कळलेलं आहे आम्हाला परंतु पंचनामे फक्त कागदावरून उपयोग नाहीत ते पंचनाम्याचा मोबदला शेतकऱ्याच्या केशात पडण्यासाठी महत्त्वाचा आहे आज ह्या शेतकऱ्याची जवळपास दीड ते दोन एकर केळीची बाग पूर्ण मुळासकट ह्या वादळी वाऱ्यानं उद्भव झालेली आहे आणि जवळपास जर ह्या बाजारमूल्यानं जर आपण त्याचं जर मोजमाप केलं किंवा त्याचं मूल्यांकन केलं त्या केळीचं कमीत कमी अडीच ते तीन लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे शासनानं हेक्टरी दर न काढता बाजारभावानं ॲक्च्युली शेतकऱ्याचं नुकसान किती झालेलं आहे हे बघावं आणि त्याचं तात्काळ ह्याची भरपाई द्यावी आज आमचं दुर्दैव असं आहे की ह्या भागातील आमदार पालकमंत्री आहे पालकमंत्री इकडे आलं सुद्धा नाही किंवा पालकमंत्री इकडे सुद्धा नाही पालकमंत्र्यांना थोडं भान पाहिजे होतं की या शेतकऱ्यांच्या मतावरच आज आपण निवडून आलेलं आहे आणि आपण आज पालकमंत्री झालेला आहे त्यांनी तात्काळ इथं कुठं असं ते येणं प गरजेचं होतं या भागात त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देणं हे पालक या नात्यानं त्यांचं कर्तव्य आहे परंतु ते कर्तव्य करण्यात काय त्यांची आहे हे दिसत नाही एकंदरीत तरी माझी शासनाला आणि तहसीलदारांना ही विनंती आहे की शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्यावी आणि भरपाई ही फक्त कागदावर हेटक हेटकरी हेक्टरी कुठं दहा हजार पंधरा हजार म्हणजे तोंडाला पानं न पुसता बाजारभावाने त्या शेतकऱ्याचं खरं नुकसान किती झाले हे पाहावं आणि कमीत कमी अडीच तीन लाख रुपये एकरी हा केळीला भाव द्यावा त्याचं नुकसान भरपाई द्यावी ही माझी एवढी शासनाला विनंती रिपोर्ट मराठी मिरज